सगळे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनानं इलेक्शनच्या पिरियडमध्ये जे काय आश्वासन दिलं ते आश्वासन वेगळंच आहे आणि प्रत्यक्षात MSCB मागं लावल्या यांना बिल भरा म्हणून. तर त्याबाबतच आपण MSCB महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ही समस्या निर्माण झालेली आहे. हा? इंगळे साहेबांच्याकडे काय? अच्छा, इंगळे साहेबांच्याकडे. इंगळे साहेब कोण आहे? अच्छा, इथं वर वडिलाला या. इंगळे साहेब नमस्कार. आम्ही रोज एक नवीन विषय माझा चॅनल आहे. मी शूटिंग चालू केलेलं आहे. सांगलेवाडीतले नागरिक आलेले आहेत आपल्याशी चर्चा करायला. सर, हे सांगलेवाडीतले शेतकरी वर्गातले नागरिक आहेत आणि यांना महाराष्ट्र शासनानं वीज बिल माफ केलंय असं सांगितलं गेलं होतं, पण आता प्रत्यक्षात आपली बिलं पाठवली गेलेली आहेत आणि वीज भरण्यासाठी आता आपल्याला वीज बिल भरण्यासाठी तगादा आहे. याच्यामध्ये काय करायला पाहिजे?
महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे त्याच्यामध्ये 7.5 HP आणि त्याच्यापेक्षा कमी HPचे वीज बिल माफ केलेली आहेत. आणि हा प्रश्न माझ्यामध्ये विधिमंडळामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा झाला, चर्चाही झाली त्याच्याबद्दल. हा सगळ्यांना माहिती आहे. आणि 7.5 HP पेक्षा जे जास्त HPचे कंझ्युमर आहेत त्यांना कुठलंही वीज बिल माफ केलेलं नाही. आणि आता नवीन याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये मिटिंग झाली आमचे सगळे वरिष्ठ कार्यालयांचे, तर 7.5 HP पेक्षा ज्याचे जास्त HPचे कनेक्शन आहेत त्यांचे वीज कनेक्शन बंद करण्यासाठी सूचना दिलेली आहे सर.
बर सर, आता मला या नागरिकांच्या बरोबर, या शेतकऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्रातल्या काही शेतकऱ्यांचे मला पर जिल्ह्यातून सुद्धा फोन आलेले आहेत. त्यांच्या संदर्भात असं घडलेलं आहे की जेव्हा वीज कनेक्शन त्यांना घ्यायचं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची मोटर 5 HPच्या आतलीच आहे. पण त्यावेळेला काय वायरमननी म्हणा किंवा अन्य कोण जाणकारांनी सांगितलं, अरे तुझं 5 HP असू दे, ते 3 HP असू दे, 10 HPचं टाकून सोड ना, उद्या तुला मोटर बदलावं लागली, मोठी टाकावं लागली तर तुला प्रॉब्लेम नको, त्यापेक्षा तू 10 HP लिही. मग त्यानं 10 HP लिहिलं, पण प्रत्यक्षात त्याची मोटर 5 HP आहे आणि तुम्ही कागदावर 10 HP आहे म्हणून त्याचं बिल आता काढले गेलेलं आहे. आता त्याच्याबद्दल काय करायचं?
आता त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ऑनलाईन त्याचं लोड रिडक्शन करावं लागेल.
हा, करेक्ट.
आणि लोड रिडक्शन हे एक प्रपोजल एकत्र तयार करून आपल्याला मंजुरीसाठी पाठवावं लागेल.
हा, मग त्यांच्या बिलाचं वसुलीबाबत काय करणार?
नाही, आता कसं इथून पुढचे आपण हे करू शकतो. त्याचे ज्यावेळी आपल्या सिस्टीममध्ये, ऑनलाईन सिस्टीममध्ये HP कमी होईल त्यांचं, 7.5 पेक्षा कमी होईल, त्यावेळी त्यांना ऑटोमॅटिक ते बिल येणारच नाही आणि माफ होणारच आहे.
सर,
पण मागच्या अबाव 10 7.5 HP जे आहे त्याच्याबद्दल काय आज तर काय मी निर्णय घेऊ शकत नाही, कारण हा कसा शासनाचा निर्णय. पैसे माफ केले म्हणजे काय हे महावितरणकडून माफ झालेलं नाही, शासन त्याची रक्कम आपल्याकडे महावितरणला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ते अदा करतात समजा.
पण आता ह्या शेतकऱ्यांची परिस्थिती काय?
माहिती आहे का? ह्याने तुम्ही 7.5 HP त्याच्या खालच्या ह्याचं माफ करा म्हणून सांगितलं, मग तुम्ही पूर्ण सगळे ह्याचं रिडिंग का थांबवलं? लाईट बिल का आली नाही?
रिडिंग चालूच आहे की.
नाही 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 नाही,
नाही.
इलेक्शन दरम्यान तुम्ही
नाही, काय झालंय माहितीये का, इलेक्शनच्या पिरियडमध्ये एक महिना प्रोग्राम हा चेंज झाला. त्यावेळी ते माफ करण्याचे जे GR निघाला, कुठली वीज माफ करायची, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, एक महिना आपला बिलिंगचा प्रोग्राम थोडा डिसिजन झाला.
नाही, पण आता आता सुद्धा बिल आले.
म्हणजे एकंदरीत असं झालं का की इलेक्शनच्या पिरियडमध्ये फक्त घोषणा करण्यात आली वीज बिल माफ, पण त्याच्यामध्ये क्लॉज घातले नाहीत, 7.5 HPच्या आतले किंवा त्याच्या वरचे की सर्वच असं घातलं ना, असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, क्लॉज घातलेला आहे ना.
घातलेलं आहे.
हो, GR आहे, GR मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे.
मग ह्या यांचं जे म्हणणं आहे सर की आमच्याकडे रिडिंगला माणसं चालले नाहीत आणि बिल आले नाहीत.
7.5 HP आणि त्याच्यापेक्षा कमी HP चे रिडिंग होतात, पण बिल त्याचं निघत नाही, बिल वाटपच केले जात नाही.
साहेब साहेब, माझी
हो, ऐका ना सांगतो, शासनाने त्यासाठी जे आपल्याला हे केलं का नाही, 7.5 आणि त्याच्यापेक्षा कमी याची जी माफी केली त्यावेळीपासून त्याची बिलं प्रिंट केली जात नाही, वाटप केलं जात नाही, परंतु त्याचं रिडिंग हे प्रत्येक महिन्याला होतं.
माझी 12.5 HP साहेब मोटर आहे, 12.5 HPच्या मोटरला त्याचं रिडिंगला महिन्या महिन्याला यायला पाहिजे.
येतातच.
नाही तुम्ही मागचं काढून
नाही,
तुम्ही चेक करा, तुमच्या कर्मचाऱ्यांना विचारा.
हो, चेक करून घ्या तुम्ही. आणि नाही, नाही, मी माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगतो, मार्च मध्ये मी प्रत्यक्ष स्वतः सगळे बघितले होते.
बिलच पाठवलेलं नाही.
मार्च मध्ये सगळ्याला बिल द्यायला लावली आपण.
आता ह्या
जे नाही-
किती महिन्याचे बिल आले नाहीत आप्पा?
नाही, आता निघणार बिल. आता रिडिंग प्रोग्राम ऐका, आता जस्ट रिडिंग प्रोग्राम चालू झालाय तुमचा.
2000 फेब्रुवारी पर्यंत बिल आलं आणि मध्ये काळात बिल नाही इलेक्शनच्या काळात.
किती कालावधी?
अजून आमची
5-6 महिने बिल नाही.
आणि फेब्रुवारी
महिन्या महिन्याला बिल ज्यावेळेस GR काढला की बाबा वीज बिल माफ होणार आहे, त्यावेळेपासून आम्ही बिल थांबवली. आता आम्ही एकदम पैसे शेतकऱ्यांनी
कसलं कसं भरायचं?
कसं आहे माहिती आहे, GR हा आमच्या हातात नाही का?
बरोबर आहे की.
इंगळे साहेब, इंगळे साहेब,
शासनाचा असतो. बिलं दिलेली आहेत, तुम्हाला ते सांगतो.
एक मिनिट.
आम्ही सगळी खोटं बोलते का?
मार्च मध्ये मी तुम्हाला हे सांगतो, आता या महिन्याचं बिल मिळालं असेल तुम्हाला हे मी सांगतो.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. सर, इंगळे सर, एक मिनिट, आडवं भांडू नका, ऐका, आडवं भांडू नका, मुद्द्याला भांडूया.
या महिन्यात
आडवं भांडू नका, कारण सरांचे आपला काय वाद नाही आहे.
बरोबर.
आपण हे ना सिस्टम न जाऊया. सर, इंगळे सर, मला एक सांगा, ही बिलं पाठवले नाहीत असं यांचं मत आहे. तुमचं मत आहे पाठवलेत. तुमच्या ऑफिसकडनं तुम्ही चौकशी करू शकता पाठवलेत किंवा नाही.
हो, हो.
शहानिशा तुम्ही करावी अशी माझी एक विनंती आहे.
करणार, शहानिशा करणार.
पहिली विनंती.
होय.
दुसरी गोष्ट सर, यातनं काहीतरी मार्ग काढा की आता तुम्ही वरिष्ठांना वरती कळवा.
कळवणार की आम्ही.
काय तुम्ही कळवा की नागरिक शेतकऱ्यांची भूमिका अशी झालेली आहे की आम्हाला बिलं पाठवली गेली नाही आणि अचानक आता हे लोड आले आहे. मुळातच तुम्हाला माहिती आहे की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, पण शेतकऱ्यासारखी वाईट परिस्थिती कोणाची नाही, कारण शेतकरीच भिके कंगाल करून ठेवलाय, कारण त्याच्या शेतीमालाला किंमतच नाही आणि वरनं आता हे बुरदड, मग त्यांनी काय शेतकऱ्यांनी शेती विकायची का आता?
पैसे भरायचे कुठनं अचानक? शेतकऱ्यांची परिस्थिती नाही, त्यांचे बँक बॅलन्स चेक करा ना, वाईट परिस्थिती आहे हो. त्यामुळं साहेब जरा रिक्वेस्ट आहे इंगळे साहेब, तुम्ही वरिष्ठांना कळवा, यांच्यावर काहीतरी मार्ग काढा, त्यांची कनेक्शन तोपर्यंत कट करू नका
कळवतो.
कनेक्शन.
जरा प्लीज प्लीज, तोपर्यंत कट करू नका असे मी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला हात जोडून विनंती करतोय आणि तुम्ही ती विनंती मान्य करायला अशी अपेक्षा करतोय.
हा तुमचा मेसेज मी वरिष्ठाकडे लगेच आता थोड्या वेळातच लगेच कळवतो.
धन्यवाद सर.
आहे की
तसंच मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती करतोय की अनेक मला जिल्ह्यातून, अनेक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून याबाबत मला फोन आलेले आहेत. तर आता मी इंगळे सरांची जे वाक्य बोललो तसंच तुमच्या जिल्ह्यातले अधिकारी सुद्धा हेच उत्तर देणार आहेत, कारण कायदा हा महाराष्ट्रात सर्वत्र एकच आहे. त्यामुळे तमाम शेतकऱ्यांनी मला जे फोन करतात त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या तिथल्या अधिकाऱ्यांशी गाठ घ्या, त्यांना एक लेखी पत्र द्या आणि त्यांनी सुद्धा, ते अधिकारी सुद्धा तुमच्यासाठी वरिष्ठ स्तरावरनं प्रयत्न करतील आणि जो काही प्रयत्न होईल, निर्णय होईल, त्यानंतर जो निर्णय झाला तो आपल्याला कळवण्यात येईल. जसं आम्ही इंगळे सरांना आता विनंती केलेली आहे की आमची वीज कनेक्शन तोडू नका, तोपर्यंत ते थांबणार आहे, तसं तुमच्याही जिल्ह्यामध्ये तशी विनंती करा अशी मी शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना विनंती करतोय. धन्यवाद साहेब, आपण चांगले निर्णय दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद, आभारी आहे. Thank you sir. असंच सहकार्य राहू दे. आत्ताच आम्ही सांगलीवाडीतील शेतकरी मिळून उपकार्यकारी अभियंता इंगळे साहेबांना भेटलो. या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना आम्ही विनंती केलेली आहे, पण महाराष्ट्रातल्या तमाम आमदार खासदारांना आणि विशेष करून सांगलीतल्या आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि आमचे खासदार विशालदादा पाटील यांना आमच्या वतीनं हात जोडून एक विनंती आहे की शासन स्तरावर या शेतकऱ्यांची वीज माफी केली होती, पण हे शब्दातच आहे का हे समजून येत नाही. आज महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांच्याकडून बिल वसूल करायला आलेले आहेत आणि नाही केलं तर त्यांचं वीज कनेक्शन कट करणार आहेत. आज एकदम जर 5-6 महिन्याचा वीज बोजा यांच्यावर जर टाकला तर या शेतकऱ्यांना वावराचा तुकडा विकावा लागेल. ती तुकडा विकायची इच्छा तुमची आहे का? ती इच्छा नसेल तर तुम्ही शासन स्तरावरती मांडा या लोकांची समस्या. आज तुमच्यापुढे 10-20 लोक शेतकरी दिसतात, उद्या 10-20 लाख लोक सुद्धा तुमच्या समोर येतील, कारण ही तमाम महाराष्ट्रातल्या नागरिक शेतकऱ्यांची समस्या बनलेली आहे. त्यामुळे मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आमदार, खासदार, मंत्री यांना विनंती करतोय की शासन स्तरावर तुम्ही निर्णय घ्या आणि महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला खाली कळवा की या लोकांची विद्युत कनेक्शन तोडू नयेत आणि त्यांना वीज बिल माफ केलेलं आहे तर ते वसूल करू नये, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.